भारतीय शासन प्रणाली लोकशाही पद्धतीने काम करते. जनतेने मतदान प्रणालीद्वारे आपले प्रतिनिधी निवडून दिलेले प्रतिनिधी जनतेसाठी काम करतात. रस्ते, पाणी याबरोबरच विविध नागरी सुविधा जनतेला उपलब्ध करून देत लोकप्रतिनिधी शासनाप्रती विश्वास निर्माण करत राज्याचा आणि देशाचा कारभार पूर्ण करत असतात. इगतपुरी विधानसभा मतदारसंघातील भरवीर बु गावात सिन्नर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते भरवीर बु गाव विकास कामाचा आमदार माणिकराव कोकाटे यांच्या विशेष प्रयत्नातून भूमिपूजन सोहळा शनिवार तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता यांच्या हस्ते भरवीर भू मारुती मंदिर या ठिकाणी संपन्न झाला. भरवीर बुद्रुक भंडारा वाडी उपस्थित सरपंच संगीता अरुण घोरपडे, अरुण घोरपडे, विश्वास घोरपडे, साहेबराव झनकर, मोहन झनकर, दशरथ बदे, भरत रायकर, अर्जुन झनकर, रतन घोरपडे, देवराम फोडसे, रतन पाटील जाधव, पांडुरंग वारुंगसे, सुनील वाजे, दशरथ बाबा भोसले, श्रीराम लहामटे, दौलत बाबळे, भरवीर बुद्रुक ग्रामस्थ आणि मित्र परिवार उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार कोकाटे साहेब यांनी बोलताना ग्रामस्थांना सांगितले, गावाचा सर्वात जास्त विकास या गावामध्ये होईल, कारण या गावामध्ये कोणत्याही प्रकारचे राजकारण न करता फक्त समाजकार्य कसं होईल त्याच्याकडे जास्त भर द्यायचा प्रयत्न करत आहे. राजकारण येतच राहतं, पण राजकारणाकडे लक्ष न देता गावाचा विकास कसा होत जाईल त्याच्याकडे जास्त भर देईल आणि ह्या गावात काहीही कमी पडू देणार नाही, कितीही निधी लागला तरी मी तो कमी पडू देणार नाही अशी मी ग्वाही देतो, असं माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
काय काम आहे? बरं लाईट गेली, बरं ठेव ठेव फोन, लगेच लावतो फोन, लगेच दुसरीकडे फोन लावतो. मी नाव गाव कोणाला विचारते, कोणत्या गावचा आहे, कुठे होता, कोणत्या पक्षाचा आहे, हे विचारायला माझ्याजवळ वेळच नाही. कशा करता विचारायचे? प्रश्न प्रश्न आहे, प्रश्न सगळ्या कुटुंबाचा आहे, सगळ्या गावाचा आहे, सगळ्या परिसराचा आहे. एकट्या माणसाचा नसतो, कोणतरी एक माणूस आपल्याला कॉन्टॅक्ट करतो, याचा अर्थ ती सगळ्या गावाची या ठिकाणी समस्या आहे, ती सोडवली पाहिजे, ही माझी जबाबदारी आहे. त्यामध्ये मी कधी कसूर करत नाही, मागे येत नाही, हे मात्र मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो. त्यामुळे आपण आपल्या गावाचा, आपल्या परिसराचा विकास करून घ्या. जेवढं जेवढं चांगलं करता येईल सारखं चांगलं करा. कारण आता कसं झालंय की राजकारणावर बोलायचं काय हाच मोठा प्रश्न आहे. काय तुम्हाला सांगा, मलाच कळत नाही. इथं वर सगळा गोंधळ चाललाय, वर दिल्लीत गोंधळ, गल्लीत गोंधळ, मुंबईत गोंधळ. त्या गोंधळाच्या ह्याच्यातून मी फक्त एकच ठरवलं की आता भाऊ मतदारसंघात जेवढं जमेल तेवढं करावं. वरती तुमचा तुम्ही गोंधळ घालत राहा बाबा, तीन पक्षाचं करा, ते दहा पक्ष सरकार करा, मला घेणं नाही. माझ्या मतदारसंघाच्या लोकांच्या सुविधा निर्माण करून द्या. कारण त्यांच्याकडून नादी लागत असतो, त्यांचं कधी कोणाचं जमेल कोणाबरोबर आणि कधी कोणाचं तुटेल हे सांगताच येत नाही. म्हणून आपण आपलं काम, आपलं घर, आपला प्रपंच आणि आपली भरभराट ही नीट ठेवली पाहिजे, एवढाच विचार घेऊन मी या ठिकाणी कामाला बिलगलोय. बाकी मी पक्षाचा, नेत्याचा, सरकारचा त्यांचा विचार करायला आपल्याजवळ वेळही नाही, ते आपल्याला विचार करायला तयार नाही. त्यांचे एकमेकावर कुदत राहिले ते कायमचे. जाऊ मरुती आले ते इंदुरीकर महाराज लागत होते त्यांना, त्यामुळे आपलं जे चाललंय ते अतिशय लोकांच्या हिताचं काम, एवढं जेवढं जमेल तेवढं आपण करावं, ते करण्याचा माझा प्रयत्न आहे. कुठं कमी जास्त राहिलं असेल तर समजून घ्या किंवा आठवण करून द्या, मी त्यामध्ये कमी पडणार नाही एवढं पुन्हा एकदा आश्वासन देतो. उशीर झाला कार्यक्रमाला, मला एक साखरपुड्याला जायचंय, अजून दोन गावला उद्घाटन करायचे, तरी सुद्धा तुम्ही एवढ्या संख्येने उपस्थित राहिला. सरपंचाने आमचा या ठिकाणी सत्कार केला, स्वागत केलं. मी त्यांचं, ग्रामपंचायतीचं, ग्रामस्थांचं, सर्वांचं अत्यंत मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय.
या ग्रामपंचायतच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आज आपण सगळे इथे जमलो. मी सगळ्यांचे आभार मानतो. साहेबांची आपण बऱ्याच वेळापासून वाट पाहतोय. ठीक, साहेबांच्या कार्यक्रमानं थोडा वेळ झाला असेल तर हरकत नाही, पण मला एवढंच सांगायचं आहे की जो साहेबांनी आपल्या गावामध्ये निधी आणला तर मी साहेबांचं निश्चित अभिनंदनच करीन. मी ही सर्वांना विनंती करतो.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.